तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी याच जागेला घावराचे खुंड कुंड असे म्हटलं जातात बरं का. या इथं खूप मोठं मोठं तुम्हाला तुम्हाला दिसत असेल, खूप मोठे मोठे असे कुंड आहेत या ठिकाणी. आणि याच ठिकाणी एक चोपडीचा व्यक्ती माशाला आला होता बरं का याच ठिकाणी. आता खूप अडचण आहे, जाताना प्रयत्न करून मी आज जाणार आहे, तर त्यासाठी मला थोडीशी रिस्क घ्यायला लागेल बघ मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता, हे गावराचे कुंड आहे, कुंड आहेत. याच कुंडातून तर तुम्ही बघू शकता असे कुंड आहेत. या कुंडातून भरपूर सारे पहिले मासे भेटायचे. यासाठी मासेमारी करायला चोपडी गावचा दोन ते तीन व्यक्ती आले होते या साईडला आणि ते लोक मासे पकडत असताना तर त्यांना आता तो वरचा मधला जो दगड दिसतोय ना, त्याच्यावरती एक वरती त्या दगडाच्या वरती एक कोपऱ्यात बघा मोठी अशी खाई आहे, म्हणजे मोठा असा वरनं धबधबा पडतो तिथं छोटासा. आणि अशा सगळ्या होल होल आहेत सगळीकडे, म्हणजे चोपडीचे कुंड आहेत बरं का. इकडे कुंड याला बेलवाड्याचे कुंड किंवा चोपडीचे कुंड म्हणतात, मला तेवढं आहे ना, पण या कुंडात त्या माणसाला असे भरपूर सारे मासे घावायला लागले. त्यामुळं मासे घावता घावता मासा खालनं पकडत पकडत वरती आला, म्हणजे असा खालतून असा पकडत वरती पावसाळ्या दिशेनं, या पावसाळ्या दिशेनं तो वरती पकडत पकडत आला आणि पकडत पकडत आला या दिशेनं. आणि मग तो असा हळूहळू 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 असाच समोर जाऊ लागला. इकडे जे दिसते त्या दगडापात्र तो जात आला, त्या दगडापासून पुढे ज्या आतमध्ये दिसते ना कोपऱ्यात, त्या कोपऱ्यामध्ये जात आला. त्याला भरपूर असे मासे भेटले. त्याचं अर्ध ठिकं भरलं की अर्ध ठिकं भरल्यानंतर पण त्याला लालच खूप वाढली. मग त्यानं दुसरं ठिकं अर्धं भरलेलं परत अर्धं भरलं, एक ठिकं झालं की दुसरं ठिकं भरलं, दोन ठिकं भरलं आणि हा माणसाला तिथंच साती असराने गप्त केला, म्हणजे गपच केला, त्या कुंडात गपच केला त्या माणसाला. म्हणजे हे बरेच दिवस झालं मी हा तुम्हाला परिसर दाखवून दाखवून अशी इथली स्टोरी सांगन सांगन असा बरेच दिवस झाला मी विचार करतोय मित्रांनो. आज हा योगायोग आला. माझ्या शेळ्या आता बघा तिकडं वरती गेल्या, त्या मोटर दिसतंय इथंच वरती शेळ्या आहेत माझ्या. पण आज योगायोगानं मी असा विचार केला की काय नाही, आज आपण आलो तर आपल्या मित्रांना हे दाखवायचंच. रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या रहस्यमय व्हिडिओमध्ये असं आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तुम्हाला मी रहस्यमय कुंड दाखवणार आहे. आणि हे तुम्ही रहस्यमय कुंड बघू शकता.
या कुंडाची कुंडाची खूप अशी माहिती आहे. आणि तो सातव्या अस्त्रानं जो पकडलेला व्यक्ती या कुंडातच गडप झाला. आणि मग त्याला कोणीतरी घरच्यांनी, म्हणजे दोघं जण होते, त्यातल्या एक जणांनी सांगितले की असं असंच झालेलं आहे आणि इथंच माणूस ते गप झाला आहे. मग त्या घरातल्या माणसाने सहाव्या सातव्या दिवशी येऊन हळद कुंकू इथं लावल्यानंतर पण याचा बोबाटा झाला सगळ्या गावात, त्यामुळे त्याचा मृत्यूदेह बाहेर आला. असं हे जुन्यातलं रहस्य आहे. जर याचा बोबाटा जर झाला नाही का नाही तर माणूस हाय असा परत येतो वरती. मग ही म्हणजे देवाची एक अद्भुत कला आहे बरं काय, अद्भुतच कला आहे. सात्या अस्त्राच्या ह्याच्यात तो घाबरलेला माणूस परत हाय असा वरती येणं म्हणजे खूप मोठं भाग्याचं काम आहे. पण याचं पहिले आमचे वाडवडील सांगत होते, आम्हालाही काय माहीत नाही. चोपडीत आमचे मावसभाऊ आहे, त्यांनी मला हे सांगितलं होतं. हे सांगितलेलं मी तुमच्या पुढंच व्यक्त केलं बरं का मित्रांनो. तर हा माझा जर मित्रांनो हा जर माझा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर ह्या माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.